भगवान की जय.
तदनंतर कक्ष वानर राक्षस अयोध्येसी आनंदे बहुवस क्रमिला ते ते कमास सुख उल्हास सर्वास.
असो कथा परिसदा रामायण पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजाचे नवल कोण उद्धरेल जाण त्रिजगती. असो ही पवित्र असणारी रामकथा. सर्वप्रथम रामभक्त हनुमानजी आणि बाबांच्या चरणी नतमस्तक आलेले सर्व भाविक भक्त वृंद यांच्या चरणी नतमस्तक होऊन सज्जन हो कथेचा परिहार असा आहे की एक सांगावं असं वाटतं की रामकथा असणारी एवढी पवित्र आणि गहन आहे किंवा इच्छिले फळ देणार आहे. एक कारण मला आता अनुभव आलेला आहे, कारण ह्या आता जी वाचक होता ना पांडव प्रताप लावलेला आहे. रात्री आम्ही पोथीला गेलतो, शिबी राजाची कथा होती आणि घरी गेल्याच्या नंतर आद्या संपला, आद्या मोठा होता आणि सहज बोलत बोलत म्हणला महाराजाबरोबर, बडे महाराजाबरोबर आमचा वाचण्याचा योग येईल का कवा, कारण मी नवीन वाचणार आहे, मला काही स्वर येत नाही काय नाही आणि मी आता नवीनच शिकलोय. पण बघा आता इच्छा केली ते पावलो कृत कृतार्थ झालो, कारण या ठिकाणी आज योग आला. हे रामकथेचं महत्व आहे बघा, एवढं रामकथा असणारी पवित्र आहे, जी जी इच्छा आहे ती ती पूर्ण होती. आज महाराजाबरोबर आणि दत्ता महाराजाचा योग आला. कथेचा परिहार असा आहे की या ठिकाणी प्रभू रामचंद्राला असणारा जो यज्ञ किंवा ज्या ठिकाणी असणारा सगळ्या गौरव केला या वानरांचा, कारण वानर एक नव्हतं, अठरा पद्मदळ भार करीती जे जे कार, अशा प्रकारे सगळे सुग्रीव नळ निळ जांबुवंत अंगद गवय गवाक्ष आदी करून सर्व वानर आलेले होते. यांना तर जाण्याची आज्ञा दिली दिली, पण बरोबर असणारा एक महिना जेवढा लागत आहे एवढा असणारा सगळं भरमसाठ त्यांना दिलेला आहे.
हॅलो, घागरवाड्याला
वानर राव जो भूपती तया प्रती बोले श्री रघुपती तुझे उपकार आठविता चित्ती थोर सुख होतसे.
बोला ना. बरं बरं, असू दे, ठीक, ठेवा आता. बरं बरं.
ओ या ठिकाणी प्रभू रामचंद्र या वानरांना आल्याच्या नंतर सगळ्यांना आता जायला तर आज्ञा दिली, कारण जड अंतःकरणाला दिली, जाऊ वाटत नव्हतं वानरांना, आणि प्रभू रामचंद्राला हे पाठवू वाटत नव्हतं, पण कारण पुढे त्यांचा परिवार आहे म्हणून वानरांना आज्ञा दिली की बाबा तुम्ही आता तुमच्या घरी जा. असं म्हणल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राला अंतःकरणात थोडं बरं वाटायला आणि काही वानरांना म्हणजे जे निवडक वानर आहेत या निवडक वानरांना प्रभू रामचंद्र काय म्हणतात आपण पुढच्या वेळेमध्ये ऐकू. हा
तुझे संगे वानर मिळाले परंपार तुझे मद सीता सुंदर प्राप्त झाली किष्किंदेशी.
हो वा हो, या ठिकाणी स्वतः ब्रह्मांड नायक असणारा प्रभू रामचंद्र या आणि वानरांना बोलू लागलेला आहे किंवा हनुमानजीला बोलू लागलेला आहे, सुग्रीवाला बोलू लागलेला आहे की बाबा हे असणारा तुमच्या मुळात असणारा हे सीतेचा शोध लागला, काय देऊ त्याशी व्हावे उत्तराई आणि ठेवतो हा पायी जीव थोडा. वानरांनो, तुमच्यामुळे हे सगळं कार्य घडलं नाही तर मी एकटा काय करणार होतो. तुम्हीच असणारा या ठिकाणी लंकेमध्ये गेला, शोध केला आणि सीता असणारा रावणाच्या बंधनामधून सोडवण्याचं आणि तुम्ही कार्य केलं, हे सर्वस्व फळ श्रेय तुम्हाला आहे असं प्रभू रामचंद्र म्हणतात.
तरी आता पुणे नगरासी वेगी जावे किष्किंदेसी जे काटक देवदैत्यासी काळाचे दिसी नचले काही.
हो हा नंतर या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणतात की बाबा सुग्रीवा, अरे तू असणार, कारण दक्षिण दिशेच्या, कारण ही सुग्रीवाची नगरी कुठं होती महाराज? दक्षिण दिशेच्या नैऋत्य कोणी किष्किंधा असे राजधानी, सुग्रीव राजा तुडा म्हणीन ते स्थानी नांदतो. म्हणून बाबा या किष्किंधेच्या देशाला आणि तू आता तुझं हे नाव लष्कर घेऊन सगळं आणि जा म्हणले, आनंदानं राहा आणि आनंदानं राज्य कर असं प्रभू रामचंद्र बोलू लागले.
ऐसिया किष्किंधे प्रति राज्य करी गावा नरपती पाळी प्रधान सेना संपत्ती निष्कंटक राज्य करी.
हो, या ठिकाणी प्रभू रामचंद्र यांनी सुग्रीवांना सुग्रीव राजाला सांगू लागले, सुग्रीवा तू किष्किंधेमध्ये जेव्हा गेल्याच्या नंतर जी प्रजा आहे यांना चांगल्या आपल्या स्वतःच्या अपत्यासारखं सांभाळ म्हणले, कारण या संसारामध्ये कंटक वन काटेरी वन भरपूर आहे, कारण खचखळगे उतार चढ हे संसारामध्ये आहे आणि या ठिकाणी या प्रजेला चांगला आनंदानं सांभाळ आणि चांगला असणारा देखभाल या नगरीची कर असं राम आणि सुग्रीवाला सांगतात. चला पुढं.
महाबाहो किष्किंधा नाथा प्रेम प्रीतीने पाहे तारा सुता जैसा पिता तैसा तुलता पुत्रत्वे पाळी तयाचे.
तया ते या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणतात, सुग्रीवा एक असणारा ध्यानात ठेव बाबा, कारण जो असणारा वालीचा मुलगा असणारा कोण अंगद जे आहे, या अंगदाला युवराज्य पद जे दिलेलं आहे त्याला सुद्धा चांगलं सांभाळ. जसा आपण आपल्या लेकराला माया लावतो त्याप्रमाणे या तारापुत्र म्हणजे कोण अंगद, आणि या अंगदाला असणारा चांगल्या प्रकारे सांभाळ असं राम बोलू लागले.
अंगद वीर धीर परमशूर सज्ञान ज्ञाता विवेक चतुर त्यावरी कृपा करी अपार आगुण सागर अंग.
चतुरा वा हो या ठिकाणी राम जेथे सुग्रीवाला बोलू लागले, बाबा सुग्रीवा, अरे अंगद असणारा कसा आहे बर का, अज्ञान आहे, छोटा आहे आणि नवीनच असणारा युवराज्य पद त्याला प्राप्त झालेला आहे बाबा, त्याच्यावर आणि भार पडलेला आहे, म्हणून तू सगळं कातकारभार त्याचा पहा आणि त्याला असणारा चांगला देखभाल कर आणि चांगला असणारा त्या ठिकाणी न्याय आणि नीतीने त्याला सांभाळ, असं बोलू लागलेला.
हनुमंता ते परमप्रीती तू प्रधानत्वे पायी नृपती जयाची वनिता गुणकीर्ती दुसरा क्षिती ऐसा नाही.
ऐसा नाही या ठिकाणी सांगितलं. प्रभू रामचंद्र सुग्रीवाशी चर्चा करतात, सुग्रीवा या दोन याच्यावर तर देखभाल करत कर, पण हनुमानजी असणारा माझा हृदयाचा तुकडा आहे, माझ्या अंतःकरणातला जीवाचा जीवात्मा आहे, त्या हनुमंताचं सुद्धा म्हणजे तू आई ते जर त्यानं जर काही चांगलं आणि मार्गदर्शन केलं तर हनुमानजीचा सुद्धा तो प्रति वचन पालन कर, असं राम आणि सांगू लागलेले आहे.
मारुतीची मारुती सौपमान नाही गा वानरोत्तमा
हो हा
या कारणे वर्णवया आम्हा उत्कृष्ट होत नाही.
म्हणून असणार बाबा या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणतात मारुती आणि हनुमान, कारण हनुमानजीची उपमा म्हणजे या ठिकाणी त्याला का त्याचं कितीही जरी वर्णन केलं तरी कमीच आहे, कारण बलाढ्य वीर आहे, कारण तनु शिवशक्ती असे पूर्ण ज्याचे किती भाग्य वर्णू तया अंजनीचे, तिच्या भक्ती लागे ऐसा बाळ झाला, नमस्कार माझा तया मारुतीला. बलाढ्य वीर असणारा हनुमानजी आहे, माझ्या त्याला सुद्धा वर्णन होत नाही, कारण त्याचे उपकार डोंगरा एवढाले आहे. म्हणून सुग्रीवा हनुमानजी काही तुला मार्गदर्शन करील तर ते सुद्धा तू नको म्हणू नको, त्याचं वचन पालन कर.
सुषेण तुझा श्वसूर तारेचा पिता महाशूर आणि तारा वानर परमधीर संग्रामी.
हो सुसेन वैद्यराज जो होता किंवा सुसेन असणारा तुझा सासरा आहे आणि त्या ठिकाणी असणार त्यानं सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. कारण सुसेन, कारण लक्ष्मणाचा रुसून गेलेला प्राण त्यानं वापस आणलेला आहे, म्हणजे काही युक्ती युक्ती करून द्रोणागिरी नावाचा पर्वत आणायला सांगितला, वल्ल्या त्या ठिकाणी पिळल्या एका शेळावर, लक्ष्मणाच्या हृदयामध्ये ओतल्या, त्या जखमेवर सावध केलं, त्यानं सुद्धा अवाढव्य उपकार केलेला, त्याला सुद्धा सगळं चांगल्या प्रकारे लक्ष राहू दे असं राम आणि नीती न्याय आणि सुग्रीवाशी सांगू लागला.
कुमुद महादुर्गश नीळवर्णर रणकर्कश सतवेळा नामशूर बहुवस नामेच त्रास परवीरा.
म्हणून असणार हे कुमुद आहे, द्विज आहे, मैंद आहे, हेही असणारे आपल्या बरोबर यायला हे बलाढ्य बलाढ्य वीर तर आहेच आहे, पण सहकार्य सुद्धा यायला चांगल्या प्रकारे आपल्याला केलेलं आहे. म्हणून आधी करून या सगळं सैन्याकडे जे वानर आहे या वानराकडे लक्ष राहू दे. तू राजा आहे, तू किष्किंधेचा मालक आहे, म्हणून हे सगळे जे उत्पत्ती आपली आहे याच्याकडे चांगल्या प्रकारे लक्ष राहू दे असं प्रभू रामचंद्र म्हणतात. चला पुढं.
मैंद दिवित गंध मादन कानक वक्ष गवय शरबदन हेमकुट तपन ध्वज वैद सुशन प्रतपन केसरी तरुतारा.
हो हो केशरी नावाचा वानर आहे, नळ नावाचा, निळ नावाचा, जामवंत या ठिकाणी द्विज आहे, मैंद आहे, आदी करून हे जे वानर आहे या सगळ्या वानरांचा असणारा तू प्रतिपालन कर बाबा. तू कारण एक राजा आहेस आणि या प्रजाचं पालन करणं तुझं कर्तव्य आहे. म्हणून प्रभू रामचंद्र पुन्हा पुन्हा आणि त्या ठिकाणी करत आहे गावाकडे वाट लावायचे म्हणून त्या ठिकाणी सांगू लागले आहे.
नारद तारक विश्वकर्मा दयाचा जनक सेतु कार्या निपुणाधिक राक्षसाधाक बहुदारुण.
म्हणून असणार या ठिकाणी नारद आहे, कारण विश्वकर्मा आहे, कारण विश्वकर्म्याला सुद्धा सहकार्य केलेलं आहे, नारदाला सुद्धा सहकार्य केलेलं आहे. एवढे बलाढ्य राक्षस आहे, या राक्षसांच्या सगळ्या खाना कोणाही सांगितलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला यशही प्राप्त झालेलं आहे. म्हणून या कुणाचीही अवहेलना करू नको. एखादी बार राजा आहे तर असणारा न जाणे नारदालाही तू आणि काही वाकडं बोलशील किंवा या ठिकाणी जो विश्वकर्मा आहे कारण त्यानं प्रतिसृष्टी केलेली आहे आणि त्या ठिकाणी त्याला सुद्धा काही दुखवशील असं प्रभू रामचंद्र सांगू लागले.
जांबवंतादी वृक्षगण मद कारणे कष्टले दारुण मज लागी त्याजिले प्राण क्रिया पुत्र धन सांडोनी.
दारुणा म्हणून असणार या ठिकाणी बाबा जामवंत आणि नळनिळ वानर समस्त जे उत्पत्ती आहे आपापलं कुटुंब सोडून बायका पोरं सोडून आणि माझ्या बरोबर राहिले आहे आणि सीतेचा शोध करण्यासाठी यांनी आपला कडी मेहनत एकदम घेतली आणि शोध लावलेला आहे. सुग्रीवा त्यांचा उपकार असणारा माझ्याच्यानं फिटणार नाही बाबा, पण माझं सांगणं एवढं आहे की त्यांना कसल्याही प्रकारे अंतकरणाला दुःख होऊ देऊ नको, त्यांचं चांगल्या प्रकारे सांभाळ कर असं राम बोलू लागले.
या समस्ता ते पाळी प्रीती करुण अन्यथा न करी माझे वचन माझे स्वरूप सनातन ते ते मना ठेवणी.
हो प्रभू रामचंद्र सुग्रीवाशी बोलू लागले की मी जे वचन बोलतोय हे असणार माझं वचन प्रतिपालन कर, कारण मी सांगायचं आणि तो तिकडं काही जे मनात करायचंय, कसं नळी फुंकिले सोनारे आणि इकडूनच इकडून जाई वारे, त्याप्रमाणे होऊ देऊ नको. मी जे तुला सांगतो त्या शब्दानं तू त्या ठिकाणी वर्तन कर, वानरांना त्रास होऊ देऊ नको. आधी करून सगळे ऋषीमुनी आहेत यांना सुद्धा प्रतिपालन कर आणि माझा बोलण्याचा उद्देश हेही मनामध्ये ध्यानात ठेव की रामानं काय सांगितलं होतं. ज्यावेळेस अयोध्येमधून इकडं पाठवलं तेव्हा राम काय म्हणत होते या शब्दाकडे सुद्धा लक्ष ठेव.
माझे माझे स्वरूपी ठेवणी माना राज करी सुख संतोषी.
हो हा चला.
ऐसे आज्ञा कोणी सुग्रीवासी परम प्रीतीसी करणी.
अशा प्रकारे माझं जे बोलणं आहे ह्याच्यावर विश्वास ठेव आणि ह्याच वचनाला मान्य करून सगळ्यावर प्रति आवड प्रेम राहू दे आणि तू आता या ठिकाणी आपापल्या आणि नगरीकडे गमन करा असं आज्ञा प्रभू रामचंद्र देतात.
तदनंतर श्री रघुपती विभीषणेसी अतियुक्ती मधुराक्षरी अक्षरपंक्ती बोलत झाला श्रीराम.
अशा प्रकारे असणारा आतापर्यंत आणि संवाद सुग्रीवाबरोबर केला आणि दुसरा असणारा सद्भक्त विभीषण असणारा, कारण ज्याच्यामुळं सगळं सहकार्य प्राप्त प्रभू रामचंद्राला झालेलं आहे, ज्या विभीषणामुळं सगळे माहिती झाली राजा रावणाच्या कालावधीमध्ये, त्या विभीषणाला समोर घेतलेला आहे आणि विभीषणाला प्रभू रामचंद्र आता काय सांगतात
की चकोराचे देखोनी अर्थ हृदयी जननी अतिक्षुधित तयासी इंदू सुधा देत तैसा श्री रघुनाथ बोलता झाला.
बोलत असे. या ठिकाणी असणारा ग्रंथकार उदाहरण देतात की जसा चातुर चातुर्मास महिन्यामध्ये पाऊस चातक पक्षी असणारा पावसा पावसा करतो आणि मेघ असणारा जसं त्या पावसाला समजा त्याला चार चार महिने पाणी पित नसतो पृथ्वीवरनं आणि पुन्हा पाऊस पडल्यावर पावसाच्या थेंबाचं ते चातक पक्षी पाणी देतो, तसा निसर्ग त्याची आणि किव करतो आणि त्याला पाणी देतो. त्याप्रमाणे विभीषणाच्या मनामध्ये काय इच्छा आहे हे जाणलं प्रभू रामचंद्रानं आणि सांगू लागले.
श्रीरामे म्हणे विभीषणा तू आपुचा बंधू सुहृद प्राणा, तुझे उपकार वर्णावय मज रघुनंदना, वाचे वळण पडतसे.
पडत असे. या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणतात की बाबा विभीषणा काय सांगावं म्हणले, तू स्वतःच्या भावाबरोबर असणार थोडा अलग राहिलास आणि माझ्याशी असणारी मैत्री केलेली आहे, पण तुझा उपकार एवढा आहे, एवढा उपकार आहे की माझी जीभ सुद्धा त्या ठिकाणी वर्णन करण्यासाठी माझी वाणी सुद्धा कमी पडते. कारण जी चार वाणी आहेत, परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी, चारही वाण्या विभीषणा तुझं आणि गुणगान वर्णन करू शकत नाही, कमी पडत्या. म्हणून तुझा उपकार आणि तुझं सहकार्य बाबा भरपूर आहे.
अगा धर्मज्ञ लंकापती राक्षस कुळी तू धर्ममूर्ती, आता शीघ्र स्वपुरी प्रती जाई जिये प्रती परिगसा करू.
हो, या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणतात की आघात मूर्ती राक्षसी असणारी ही राजा रावण आहे, सगळ्यामध्ये बलाढ्य आणि वरिष्ठ होता आणि त्या राक्षस कुळामध्ये तू एक धर्मात्मा मूर्ती चांगल्या प्रकारे सोनं जन्माला आलेला आहे. कारण या राक्षस कुळामध्ये सद्भक्त असणारा विभीषण एक जन्माला आलेला आहे आणि तुझी कीर्ती असणारी मी बाबा काय वर्णन करू. आणि तूही असणार आता सुग्रीवाला जसं सांगितलं त्याचप्रमाणे असणारा विभीषणा तू सुद्धा तुझ्या आणि या राज्यामध्ये जा.
पूर्वी कुबेरापासून हरिले लंका भुवन, बंदसी देवनी अपमान अनुचित दारुण रावणे केले.
हो केलं. हो, या ठिकाणी सांगितलं पूर्वी असणार कुबेरापाशी ही लंका होती आणि कुबेराला हिरावून म्हणजे ही लंका राजा रावणाला आणलेली होती. असं दारुण कार्य या राजा रावणानं केलेलं होतं अशी माहिती प्रभू रामचंद्र सुग्रीव ह्याला विभीषणाला सांगू लागले.
तरी स्वधर्मे राज्य करिता सर्व बुद्धी दया समेता, तयाच्या राज्या क्षय कल्पंता न येता तत्वता निर्धारे.
अशा प्रकारे या कुबेराकडून जेव्हा लंका ही राजा रावणानं हिरावून आणलेली होती किंवा युद्ध करून आणलेली होती, त्यानंतर कितीतरी कालावधीप्रमाणे म्हणजे हा राजा रावण त्या लंकेवर राज्य करीत होता आणि करीत होता, पण तो असणारा कसा आहे अघोरी कर्माने करीत होता, त्रास देऊन कोणाला असणारा सत्कार्यानं राज्य करीत नव्हता. असं सगळी सखोल माहिती प्रभू रामचंद्र सांगतात.
जनकादिका केवळ मोतासनी प्रपंची वर्तात, जगत परब्रह्म स्वरूप देखत मुळीचे वये करोनी.
म्हणून असणार या ठिकाणी बाबा आता तुला त्या लंकेमध्ये आणि पाठवायचं आहे. जसं जग आणि जग जनार्दन म्हणजे या ठिकाणी जसं आणि एखादा राजा सत्कार्याचा राजा राजा म्हणला आपल्या आणि त्या ठिकाणी कार्य करतो किंवा चांगलं कार्य करतो, त्याप्रमाणे या लंकेमध्ये आणि चांगलं राजा रावणासारखं राज्य करायचं नाही, चांगलं कार्य करायचं आहे.
चला पुढील वाचक वैभवी ताई.
तरी तू बिभीषण अवतारी, तू राज्य परमत्वे करी, अधर्माचा लेशपुरी माझी प्रवेश न द्यावा.
हो, म्हणून असणार हे विभीषणा बाबा तू आता या लंकेमध्ये जाणार आहेस, राज्य करणार आहेस, सत्यानं न्यायानं आणि नीतीनं राज्य करायचं, धर्मानं राज्य करायचं, त्या राजा रावणासारखं करायचं नाही. आणि माझं जे बोलणं आहे याच्यावर लक्ष दे आणि त्याप्रमाणे तुझी तू तिथे कारभार कर, असं सांगू लागलेले आहे.
तरी तू बिभीषण अवधारी.